धावपळीच्या या जीवनात नाती देखील उसवत चाललीत. विणलेली वीण उसवत जावी तशी. वेळच मिळत नाही, काय करणार, असा बहाणा पुढे करीत प्रत्येकजण आजचा दिवस उद्यावर ढकलत आहे. पण आपला उद्या कधीच उगवत नसतो. सूर्य उद्या उगवेल, घड्याळाचा काटा उद्या पुन्हा त्याच जागेवर येईल. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळाही पुन्हा पुन्हा येत राहतील. पण आपल्या आयुष्याचं काय? किती क्षणभंगूर असतं ते, अगदी नाजूक फुलासारखं. अचानक वाऱ्याची झुळूक यावी आणि खोडून पडावं, अगदी तसंच असतं आपल्या आयुष्याचंही. ठरवतो आपण अनेकदा, त्याला, तिला, त्यांना मी उद्या भेटेन, बोलेन, संवाद साधेन. पण उद्या नियतीनं काही भलतंच लिहून ठेवलेलं असतं. आपण ज्यांना भेटेन, येऊन जाईन असं आश्वासन दिलेलं असतं किंवा भेटू, जाऊन येऊ असं ठरवलेलं असतं, नेमकं तेच काळाच्या पडद्याआड दडलं जातं, पुन्हा कधीच न दिसण्यासाठी. एकदा वेळ निघून गेली की कितीही टाव फोडला तरी काहीही उपयोग नसतो. आणि म्हणूनच सदैव अंतःकरणात असावं लागतं ते काळाचे भान. कारण सृष्टीचा नियमच आहे उत्पत्ती, स्थिती आणि लय. अगदी प्रत्येक जीवाला आणि दृश्य वस्तूलाही लागू असलेला हा नियम. आणि म्हणूनच श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, कोण वेळ येईल कैसा, याचा न कळे की भरवसा. जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती, जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती.
काय करायचे ते आत्ताच करा, आली घडी सार्थक करा, आली घडी सार्थक करा. काळ सार्थक हाची परमलाभ जाणावा. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे.